तर भावांनो, आज आहे कोकण सिरीजचा अकरावा दिवस. हरे कृष्ण. आज व्लॉग स्टार्ट होतो सकाळी करवंद खात आर्यनच्या आजोळी जाण्यापासून. एवढ्या उन्हात आम्ही एक दीड किलोमीटर डोंगर उतरून आलोय, म्हणून मजबुरीत स्टिंग पण पियावी लागते. मग आर्यनच्या आईबाबांच्या घरी आल्यावर आम्ही फणस खातो, जिथे मोठा पाळणा होता जो नॉर्मली गावी सर्वांच्याच घरी असतो. आणि इथे आल्यावर काय माहीत का, नुसतं झिंगूर मला हॅपी अॅनिव्हर्सरी बोलत होता. त्यात आता स्वतः डोकं दुखवून दाबून पण तोच देतोय. ह्याला मध्ये मध्ये जास्तच प्रेम येतं की हा स्वतःच पप्पी द्यायला लागतो. त्यानंतर आम्ही येतो इथल्या मंदिराच्या पूजेला जेवायला, जिथे मला एवढा भात वाढतात. इथे ही मंदिर पण कृष्ण भगवानांचाच होतं, जिथे दर्शन करून आम्ही येतो सुकलेली नदी बघायला, जिथे मोठी विहीर होती. तेवढ्यात आम्हाला विहिरीसमोर जांभळाचं झाड दिसतं. मग काय, चढतो झाडावर जांभळा काढायला. त्यात आमच्यासोबत भूमी पण होती, म्हणून पिशवी नसली तरी तिच्या ओढणीचा वापर होतो. त्यामुळेच आम्हाला अर्धी ओढणी भरून जांभळं काढायला भेटतात, ज्याचा वाटप करून आम्ही संध्याकाळी परत घरी निघतो. आणि बाय the way, आम्ही त्या मंदिरापासून चालत आलोय तरी खूप रस्ता बाकी आहे. सकाळी तरी उतरण होती, पण आता तर फुल चढण आहे. पण आम्हाला चांगला एक कांगवेतला ओळखीतला भेटला, ज्याने आम्हाला टेम्पोतनं लिफ्ट.